H M Ghatmatha news.
सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी संजय कुमार झांबरे सर, सचिवपदी श्री संतोष नाईक सर यांची बिनविरोध निवड. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथे संपन्न झालेल्या जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या सभेत नूतन कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेत आदर्श प्रशाला नागजचे मुख्याध्यापक माननीय श्री संजय कुमार झांबरे सर यांची जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाली. याचबरोबर अगस्ती विद्यालय ऐनवाडीचे मुख्याध्यापक श्री संतोष नाईक सर यांची सचिवपदी तर श्री विवेक कुंडले सर यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच मुख्याध्यापक महामंडळाच्या संपादकपदी श्री भिवाजी पाटील सर यांची निवड करण्यात आली. यावेळी राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे माजी उपाध्यक्ष श्री संभाजी पाटील सर, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे विद्यमान उपाध्यक्ष श्री अरविंद कदम सर, श्री राजाराम घाडगे सर, श्री जीवन कांबळे सर, श्री संताजी घाडगे sir, Shri Hipparkar, D N Patil sir, Rajkumar Basargi sir तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व सभासद मोठ्या संख्येने या सभेत उपस्थित होते. निवडीनंतर सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त अभिनंदन व सत्कार करण्यात आला. संजय कुमार झांबरे सर हे शैक्षणिक क्षेत्रातील एक अभ्यासू, दूरदृष्टी असलेले तसेच शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी पुढाकार घेणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी सतत विविध उपक्रम राबवले असून शिक्षकांच्या व्यावसायिक अडचणी सोडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. झांबरे सर हे महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ व महामंडळाचे विद्यमान विद्यासचिव या नात्याने राज्यस्तरीय शैक्षणिक चळवळीत सक्रिय आहेत. त्यामुळे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याने सांगली जिल्ह्यातील शिक्षक चळवळ अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त होत आहे. त्यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीचे स्वागत सर्व स्तरातून होत आहे. नूतन सचिव श्री संतोष नाईक सर यांनी सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून काम करताना शिक्षकांच्या हितासाठी नेहमी भरीव काम केले आहे. अनुभवी व सर्वसंपन्न कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. तर श्री विवेक कुंडले सर हे संघटनात्मक व आर्थिक व्यवहारात निपुण असून त्यांच्या निवडीमुळे कार्यकारिणीला भक्कम पाठबळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या निवडीनंतर सांगली जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापकांनी नव्या कार्यकारिणीचे मनपूर्वक अभिनंदन केले. नवीन नेतृत्वामुळे शिक्षकांचे प्रश्न वेगाने मार्गी लागतील, शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत होईल आणि जिल्ह्याचे शैक्षणिक कार्य अधिक प्रभावीपणे पुढे जाईल अशी आशा व्यक्त करण्यात आली.
H M Ghatmatha news.